हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी? मस्त मजेत ना? चला तर आज आपण बनवत आहोत दोन वांगी म्हणजे अर्धा किलो निळ्या वांग्याचे भरीत. दोन्ही वांगी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथे दोन्ही वांगी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता गॅस चालू केला आहे. गॅसवरती दोन्ही वांगी मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. बघा, मी वांगी कशी व्यवस्थित भाजून घेत आहे. दोन्ही वांगी मस्त खालून माग म्हणजे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत. मध्ये मी थोडे वांग्यांना काप दिला आहे, म्हणजे चिरली आहेत. ती वांगी चिरल्यानंतर बघायचं आहे आपल्याला की खराब आहेत का, त्याच्यावरून कळेल आपल्याला की खराब आहेत की नाही. तर अशा प्रकारे दोन्ही वांगी मी भाजून घेणार आहे. हे पहा, व्यवस्थित वांगी भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही वांगी मी भाजून घेत आहे. हे दुसरं वांग मी भाजायला ठेवलेलं आहे. पहिलं वांग भाजून मस्त निघालेलं आहे. वांगी अशा प्रकारे भाजायचे आहेत की त्याचं ते वरचे टरफालं जळाली पाहिजेत. जळून ती सुटसुटीत निघेल इतक्या प्रमाणामध्ये वांगी भाजायची आहेत. तर हे पहा, वांगी भाजून आहे. भाजून मी त्याची टरफरं काढून ठेवलेली आहेत. व्यवस्थित टरफरं काढायचे आहेत, नाहीतर जास्त मग त्याचा कडवटपणा येऊ शकतो. इथे मी एक कांदा घेतलेला आहे. एक कांदा चे मधलं बेर आहे ना ते काढायचं आहे आणि कांदा व्यवस्थित असा उभा कापायचा आहे. कांदा उभा कापल्याने जरा भाज्यांची टेस्ट खूप वेगळीच येते, कारण आपण स्मॅश करून कांदा, बारीक केलेला कांदा आणि उभा कापलेला कांदा याच्यामध्ये खूप फरक येतो. उभ्या कापलेल्या कांद्यामुळे टेस्ट, कोणत्याही भाज्यांची टेस्ट बघा तुम्ही, खूप बदललेली असते. तर अशा प्रकारे मी कांदा थोड्याशा तेलामध्ये भाजून घेत आहे. कांदा सुरुवातीला मी कमी गॅसमध्येच भाजत आहे. नंतर तुम्ही गॅस मोठा केला तरी चालेल. हे बघा, मी गॅस आता मोठा केला आहे आणि व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत भाजला आहे. आता मी इथे एक चमचा मालवणी मसाला टाकलेला आहे. एक चम्मच मी हळद टाकत आहे. हळद टाकून झालं की आपल्याला चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये हे वांगं बनवताना काही तुम्हाला जास्त सामुग्रीची गरज नाही. तिखट, मीठ आणि हळद एवढंच असणं गरजेचं आहे. याच्यामुळेच आपल्या भरिताला खूप चव येणार आहे, मस्त अशी टेस्ट येणार आहे. तर हे मसाला आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा मसाला भाजला जातो तेलामध्ये तितकं त्या भाज्यांना चव व्यवस्थित येते. कधीही लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण मसाले जेव्हा ॲड करतो कांदा किंवा टोमॅटो वगैरेच्या ग्रेव्हीमध्ये टाकायसाठी वगैरे, तर व्यवस्थित मसाले भाजले ना की ते त्या कालवणाची किंवा त्या भाज्यांची चव खूप वेगळी असते, खूप चांगली येते. अशा प्रकारे ही भाजलेली वांगी ज्याचे टोरपाल मी काढलेले आहेत ते वांगं मी आता कढईमध्ये ॲड केलेलं आहे. वांगी आहेत ना ही व्यवस्थित दाबून दाबून स्मॅश करायची आहेत. माझ्याकडे स्मॅशर नाही आहे, त्याच्यामुळे मी पळीने स्मॅश करत आहे. जितका होता होईल तितकं ही वांगी स्मॅश करायची आहेत. तुम्ही बघितलंच असेल की वांगी जेव्हा भाजलेली होती त्यावेळी वांग्यांना एक विशिष्ट प्रकारचं पाणी सुटलं होतं. तर हे पाणी आहे, ह्या पाण्यामध्ये पण टेस्ट असते, ते फेकून नाही द्यायचं, ते पाणी पण ॲड करायचं. काही वेगळं पाणी ॲड करण्याची गरज नाही आहे, त्या पाण्यामध्येच ते व्यवस्थित शिजून जातात. अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं आहे. जितकं स्मॅश कराल तितकं ते मर्ज होईल मसाल्यांमध्ये वांगं, तर व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा मी चारी बाजूंनी पळी फिरवून फिरवून स्मॅश करून घेत आहे. तर व्यवस्थित वांगं स्मॅश करून घ्यायचं आहे. ह्याचं व्यवस्थित स्मॅश करून झालं ना वांगं की ह्याच्यावरती मग आपल्याला ताट ठेवायचं आहे. ताट झाकून ठेवायचं आहे आणि एक 4 मिनटापर्यंत आहे ना वांग्याला असंच कमी गॅसवर गॅस करून ठेवायचं आहे. हे पहा कसं आपलं वांगं तयार झालं.